Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
भुसावळ तालुक्यातील हतनूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये सध्या पावसाची संततधार सुरू असल्यामुळे हतनूर धरणाचे आज एकेचाळीस दरवाजापैकी दहा दरवाजे एक मीटरने उघडण्यात आले. पहा सविस्तर व्हिडिओ. आरंभ पर्व न्यूजकरिता जिल्हा प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
सर, सध्या हतनूर धरणाची काय परिस्थिती आहे?
हतनूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये कालपासून विदर्भ क्षेत्रात म्हणजे पूर्णा नदीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस झालेला आहे. जवळपास गे गेल्या चोवीस तासामध्ये तो दोनशे चोपन्न मिलीमीटर इतका पाऊस आहे सहा स्टेशनचा. त्यामुळे ताप पूर्णा नदीमध्ये पाण्याची आवक सुरू झालेली आहे आणि ती आवक आपल्या धरणामध्ये येत आहे. धरणाच्या जलाशय परिचालन सूचीनुसार धरणाची पाणी पातळी ही नियंत्रित ठेवण्याच्या दृष्टीने हतनूर धरणाचे पहिल्यांदा दोन दरवाजे अर्धा मीटरने सोडण्यात आलेले होते. त्याच्यानंतर आज सकाळी दोन दरवाजे पुन्हा अर्धा मीटरने सुरू करण्यात आले. असे एकूण चार दरवाजे सुरू करण्यात आलेले होते दहा वाजता. आता एक वाजता पुन्हा धरणाच्या पाणी पातळीत वाढ होत असल्यामुळे अजून चार दरवाजे अर्धा मीटरने उघडून धरणातून जवळपास दहा हजार एकशे एकाहत्तर क्युसेक इतका पाणी प्रवाह तापी नदीत करण्यात आलेला आहे. हतनूर धरण प्रशासनाच्या वतीने तसेच जिल्हा प्रशासनाच्या वतीने मी धरणाच्या खालील नागरिकांना व गावांना आवाहन करतो किंवा ज्यांच्या कोणाच्या नदीकाठावरती गुरंढोरं असतील त्यांनी किंवा आपले हे असतील पा पाण्याचे मोटार पंप वगैरे बसवलेले ते काढून घेण्यात यावे, जेणेकरून त्यांची वित्तहानी होणार नाही आणि जीवितहानी होणार नाही. धन्यवाद.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.